हे बाई, आज हालत आहे, चेहरा जरासा हसरा ठेव. दोन लोक येतील, कोणी चहा पिलाय काय, थंडा पिलाय काय, त्यांना सांगत चल बाबा थंडा बिंडा पिऊन जा. आणि येऊन चेहरा असा नर्वस नको ठेवू. आज हालत आहे तुझी, आजच्या दिवशी तरी असा तरतरीतपणा राहत असा. हा, आम्ही अरे आमची हालत झाली, आमचा कसा सगळा हसराच बिचारा होता. परत सांगायला लागला पाहिजे. हा ना, काय प्रॉब्लेम असेल तर मना सांग. सगळी सोय करून ठेवली मी हल्दीची, समजलास?
त्याला त्यांना बोलताव बारीक आहे ते अजून.
कोणला बारीक आहे तो, बारीक आहे सांगतस. उद्या लग्न आहे त्याचा, सांग त्याला बारीक आहे. तुझा भाऊ आहे का माझा भाऊ आहे म्हणा काय माहिती नाही तो कसा आहे कसा नाही त्या. बारीक आहे अजून तर का बारीक पालनचा आहे तो, त्याला सांगायला नको काय, ऐकते का तो? हॅलो, काय? अरे तुम्हाला सोयीच दिसतील. अरे तीन वाजलं दुपारचं, थांबा जरा जरा टायमान, मी सगळी केलेली आहे सोय. अरे ऊन लागते आहे का नाही काय काय? हा अरे आवरे उन्हाचे तू रांड्याच्या तुम्हाला काय मळात आहे लवकर ठेवा पण काय पण सोय आहे का नाही बघलास. भावाशी हालत बारा जणांचा फोन म्हणा येतात, सांग त्याला जरासा. हा मी येतोय.
भाऊ नका त्यांचं ऐकू, ते तसंच, ते काय असं बोलत नाही तुम्हाला, रागात नाही बोलत, ते असंच बोललं.
साला वैताग दिला वैताग, जरासा आराम करू दे. या काय हाय, या काय ठेवलाय बघू पाहिलाय काय यार आहे. बाबा बाबा बाबा, टुबुक लोंदोन टाकी टाकी तरी काय वगैरे. बाबा बाबा बाबा, याच्या बहीण मना बोलत काय सोय नाही जावय, सगळा बोलतो सुका सुका आहे. मायला मग या काय आहे त्या आता तुम्हाला सांगतय, आता एकदाच अशा एकावर एक चार गटवतय ना, मग मग हल्दीन अशी हालत करतय ना, सगळा चिखोल करतय. मायला यांना दाखवतय जावय काय हसतय त्या बहिणा असं आहे काय बघतय. हम्म.
अरे हो हो, काय तुम्ही सांगता नुसत्या L P strong L P L P might. हा अरे काय याच्या बहिणा कधी नाही सोय केली, याच्या बहिणा सगळी माझ्या अंगावर आली ते. हा एक तर भावाचा याच्या बहिणा हलत आहात, या पाहिजे त्या पाहिजे. काय तर याच्या बहिणा खाली पिली रोग लावला याच्या बहिणा. ते चावीव काय आहे ती भेट नाही, बेरी ठेवल्यान खऱ्या ठणकरीत. ठेवा तुम्ही त्या बाईना निसतीला ठेवा बघ.
काय सांगता काय नाही, मला सगळी मजाच.
ओ इकडे.
काय
बाबा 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 बाबा, या काय एक दोन तीन, काय चाललंय काय तुमचा?
काय हा मग काय चाललाय काय?
हा?
रातपासून सांगता हो भाऊ, काही नाही, सगळा सुका आहे सुका आहे ना.
काय?
मग या काय
अहो भाऊ, ती पाहुण्यांच्यासाठी सोय आहे.
पाहुणं? मग आम्ही काय कुत्रा हाव?
मग
पाहुण्यांसाठी मग आम्ही काय कुत्रा हाव?
अहो तुम्हाला कोण बोलाय कुत्रा?
जावई म्हणजे काय तुम्हाला आंबचा टाळ वाटला काय? याशी फिरवा त्याशी फिरवा.
ते पहिले ठेवा ना तुम्ही, ठेवा ना, नंतर तुम्हाला देतो मी, ठेवा.
ठेवा काय? पत्रिकेन तुमचं लग लगीन नाही ना, पत्रिकेन नाव टाकलाव तो खोरलाव ना, त्यावर थुकीशी कागद चिकटवला ना, त्यावर परत नाव टाकला माझा.
हा मग? हा मग? या भाऊ तुम्हाला सांगला कोणी या त्या ठेवला त्या?
आराम करायला आलतो तो मना दिसला तुमचा खोटेपणा असा लक्षात आला आमचे.
भाऊ तुम्हाला दिली असते हो, तुम्ही डायरेक्टली कसं काय चावी डायरेक्ट लावली तुम्ही म्हणजे इकडे
बघा तुम्ही मला शिकू नको.
हा काय
हा घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या, ठेवा. आता नाही नाही चिखोल केला ना तर माझा मी बघतोय असा तुमचा लग्न असा वाटवा हलतीन हलव करेल.
हा, काय
तुम्ही समजलं का मला?
अहो भाऊ, अहो तुम्हाला नाही कुत्रा बोल.
मी काय कुत्रा आहे? अरे जा तिकडं, अरे जा तिकडं.
अहो तुम्ही ऐका माझा. अहो भाऊ, अहो भाऊ थांबा, भाऊ,
वाट लावते यांची. अरे समजतं का म्हणा?
अहो भाऊ, अहो भाऊ, अहो भाऊ, भाऊ, अहो थांबा.
कुत्र्याचा मान नाही आता अरे गेला
अहो भाऊ, भाऊ, अहो भाऊ,
तुम्हाला आता बरोबर दाखवतोय. अरे काय जा तिकडं.
अहो भाऊ थांबा, अहो भाऊ थांबा,
अरे कुत्र्याचा मान नाही, कुत्र्याचा मान मला वाटलं असेल. अरे या एकाला बघतोय.
भाऊ थांबा, अहो भाऊ ऐका माझा. तर मायला गेलंय त्या आईला असं वाटे रानच्या तुमचे बिये डोकं फोडावी. तुम्हाला काय सांगितलं मी? त्या लक्ष ठेवा ना. ते घुसलं कसं काय भाऊ घरात? आणि त्यांना चावी कोणी दिली?
काय माहित नाही मला.
झाला आता गेलं ते तन तन उड्या मारीत गेलं. आता रातचे बघा तो किती नाटका करील तो. नाही न्यूटन सारख्या उड्या मारल्या ना त्यांनी तर बघा. तुम्हाला चांगला मंगलपासून का लक्ष ठेवा. तुम्ही काय ऐकता? तो कसा घुसला बघलाव. आता जा बायला तर बायला त्रास देईल. काय माझी खबर करे बघता? जा पहिले वरती दगरा. माझा फोन आल्याशिवाय कोणाला बिअर देऊ नका.
घ्या चला, घ्या पटापट कामाला.
अरे दुपारपासून चढतो झाले कधी करायचं काय आहे का नाही?
अरे काकू त्या करून घ्या पटापट.
ते आता वेळ झाली.
काय नाही, पहिली सोय पाहिजे आम्हाला.
नाही सोय आहे, सोय आहे.
हा
आधी पहिला आपला होऊ दे तर सही. सोय आहे, हा सोय आहे, सगळी सोय आहे.
होणारच होणार. हा
रमेश हात पालवा, चिकन येते आता.
हा काय काय असेल ते आम्हाला पाहिजे.
हा नाही नाही मी करतो. हा नाही सांगते सांगते मी सगळा, तुम्ही घ्या, हे करा ठीक आहे.
चिकन लवकर आणायला सांग.
अरे एवढी मेहनत केली, आता पटापट घ्या उरकून, म्हणजे येणारे मंडळीची सोय झाली, तुमची सोय होईल.
झाला. हा मी येते तुम्हाला घेऊन येतो मी.
घेऊन या
हा आलो आलो आलो.
फटाफट फटाफट, टाइमपास नको.
हो मी काय सांगतोय, अ, सगळा बरोबर करा हो, का मी खिरीच करू नका काय?
अरे बाबा तू जा, तू आम्ही करतो बरोबर, जा.
नाही नाही
काय बोललो?
आम्ही बरोबर करतो, जा.
नाही, मी जातोय.
सोय कर जा.
हा, नाही तुम्ही तुम्ही करा, मी येते सोय करतो.
होय नाही. हो, लगेच ये जा, ये जा.
येते मी.
गाडी कर.
हा, आलो.
एक बाटली आहे मस्त आहे.
यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधं कुरु. कलश देवता नमो नमः. त्याला हळद कुंकू लावायचं, एक फूल टाकायचं, त्याच्यावरचं फुल पडून गेले. हळद कुंकू लावून घे. हरिद्रा कुंकुम सौभाग्य गंधद्वारा दुराधर्षा नित्यपुष्टां करिष्णे ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपं श्रियं.
उठाओ गणेश वाईल तिल काय तांदूळ द्यावी तीन ती मन लागाया.
आईला अरे तरास झाली, लई मोठी तरा झाली.
काय पंचू सांगशील का नाही?
अरे जावईच बोलतोय यो, मी जावयाचा अपमान.
असला
अरे काही नाही, दारू बिरू दिली, मना भेटलं, बोललं या फुल सोय करतो.
हा
हे आता चालली सोय. पण तुम्ही तुम्ही आमचा ऐका, खेतरा करा खेतरा.
काय तर
जावई भाऊजी, अहो तुम्हालाच माझी चिंता आहे हो.
हा, हा. मग
अहो तुम्ही अहो म्हणून मी आहे थांबलो, नाही तर साला बायकोला येऊन घरात गेलो असतो.
हा बरोबर.
अहो कुत्र्याचा मान नाही हो.
अरे
अहो त्या बियरच्या दारव्हा घेतल्या, दारव्हाच्या अशा तीन तर तो काला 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 तो मेवनास तो सांगते कसा, या बोलत या बोलत
हा काय? अरे बोल, काय बोलत?
या बोलत पाहुणे ना, मग याच्या पहिले मी काय कुत्रा तुझ्या असला याचे
हा हा, कुत्रा नाही, नाही, नाही. हा, तुम्हाला तुम्हाला कोण कुत्रा बोलल?
मना हकलवला यांच्या आता हल्दी उखलवून टाकतय तुम्हाला वाईट नाही.
हा खल्लास करून टाक. मांडवाचा डेला असा खांद्यावर झेना नाच.
<laughs>
अहो
आम्ही आहोतच गलीन मजा बघायला.
आता कसं बोललास? मी आहे. अरे तुला सांगतोय, याला कुत्राच बोलायला पाहिजे.
हा? हा?
कुत्राचा मान नाही
हा?
त्या सांगतय तुम्हाला सांगते, आता यांची हालत आहे ना अशी उरवून टाकते म्हणून सांगते. यांना वाटत अक्कल
हालत उरवू नको, तरा कर काहीतरी, तरा आम्ही आहोत.
तरा कर. अरे बायकोला मार, नाही तर आम्ही सपोर्ट करतो.
हा हा
वाट लावीन यांची, तुम्हाला वाटला
वाट
उपटी घाल.
काय?
ए
बघा तुमचे शब्दाचे पुरण नाही म्हणून तो
हा
हा नको नको.
काले याच्या बैल त्याचे
तुला ए तुला पिवाचे आहे का?
आता नाही.
नाही पिवाचे असेल तर ठकीच्या अड्ड्यावर जाऊ, मी खर्च करतोय तुझा.
वाट
माझ्या खिशान काही नाही सध्या, पण मी खर्च करतोय.
हा.
ठकीच्या अड्ड्यावर चल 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 ठकीच्या अड्ड्यावर.
चला, तुम्हालाच माझी चिंता आहे म्हणून सांगते, तुम्ही ना म्हणून, नाही तर यांचे
नको अजून अजून यांचे पिवाचे आहे काय?
तुम्हाला सांगते मी यांना चोरातून नाही.
काय? अरे तू राव साला.
अरे तुम्हाला सांगते, तुम्हाला सांगते, अरे उखलून टाकीन.
अरे जाऊ दे. अरे अरे तू राव, अरे तू राव, हा, उचलून टाक.
अरे तुझे
हा, तू राव. अरे परला परला शनान परला शनान परला साला.
ए अरे अरे तुला सांगतोय, असले लोकांना बोलवायचंच नाही.
हा
याच्या म्हणे रांडाचं खंडीभो वरणार मुतणार.
हा, अरे काय मान राहिले असले जावयाला दारोड्या साला.
चाल साला, हलकट साला.
हाल.
ए भाई ए, अरे तुझं चाललंय काय बहीण? या काय बियर पिणारा माणूस अं, याच्या दुधावर आला का काय?
दुधावर तारी आहे ती.
तारी आहे.
असा लोक बघतात, मला बघतात, पण त्यांना वाटला पाहिजे का पोऱ्या दूध पिते, दारू पिन.
हा? काय बघतात? बरोबर.
म्हणून पण दूध साधं सुद्धा दूध नाही, वाघाचा दूध आहे, वाघाचा.
मग वाघाचा दूध?
मग
बहीण या पहि- पहिलेच टाइम बघतो वाघू दूध देते का काय?
लोकांना सांगा अरे ती तारी आहे, तारी बरोबर तारी.
हा? ताडी आहे? नाही नाही.
अरे तुझा तो मेवणार, अरे माझा तारी पाजतोय.
हा हा.
अरे याच्या पहिलं पाण्यात चुना टाकून दिलाय, तारी
बहीण नाही. अरे त्याचे काय नांदी लावू लागतं? अरे तो भल्या भल्याला चुना लावलेला आहे त्यांनी.
मला चुना टाकून दिलाय.
काय सांगतोस? अरे अरे अरे, लय बेकार काम केला मामा. तुम्ही सकाळपासून ते रातपर्यंत सकाळी सुकट बनवली, आता मटण, जेवण एक नंबर बनवलं. तुमचं दोघांचं मनापासून आभार. माझे भावाच्या हळदीला अगदी मस्त जेवण बनवलं.
Okay, thank you, thank you.
भाई, तुम्ही आमची सोय
हा.
तुम्ही पण व्यवस्थित केलं.
इतकी केलीच ना याला
हा.
हे बघ,
हा.
पूर्णपणे आणि सर्व काय सकाळपासून ना
हा.
सगळा ठीक झाला रे, पण तू तुझा मेवणाच पाय आपटीत कसा गेला?
तुम्ही लक्ष दिलं ना आमच्याकडं.
कोण?
मेवणा तुझा.
अरे तो जाऊ दे.
येऊनच गेला रागामध्ये.
हा हा.
मांडवण काय नाही करायचं ना भांडण वगैरे.
अरे मामूस, अरे बरोबर तुम्ही बोलताव. एक काम करतोय, पहिला मी मांडवान जातोय का? अरे तू आहे सर्किट डोकाचा, तो काय करेल सांगू शकत नाही. हा एक काम करतोय, हा मी मांडवान जातोय.
ठीक आहे, जा तू पहिला मांडवणची बघून ये.
हा मी मांडवान जातोय, नाही तर तू वाट लावली याच्या पहिले मांडवान नाही.
ओके.
लांब.
हो गप्पा तुम्ही बोला काहीतरी.
हम्म. अरे आता काय बोलाचा न काय ठेवाचा. आवरा सगळा करून काय फायदा झाला? भावाची हालत केली, आवरा सगळा लोकांना खावा पिवाला दारवा बिवा मटणा बिटणा सगळी घातली, पण भाऊ घालवली ना सगळी. हा ते किसना काकाचा आणि दिगंबर काकाचा ऐकला न भांडणा केल्या. अरे त्यांची काय चुकी आहे? आपल्या माणसाला समजायला पाहिजे होता. थोडकन सगळी लावली ना वाट. काय कमवला? आली ती बाई आली नाही येऊ शकत, तिला माहिती आहे की बापा कसा आहे कसा नाही. त्या बघलाव ना बाबा हो, सगळा करा, हल्दी लग्ना मांडवा सगळा करा, सगळा थाटामाटान करा, पण या पिवाच्या सोयी फाई कराच्या पाठीमागे राहू नका. आमचाच बघलाव ना भावाशी हलत सगळा पाहिजे तेवढा खर्च केला, पण हे दारूचे पाय शेवटी झाल्या ना भांडणा, आती त्या माती झाली ना. म्हणून तुम्हाला सांगतोय या मांडवाला दारवा फारवा काय ठेवू नका. हा या अशा घरांचे घरन तांगरी हो झाल्या भांडणाने शेवटी. हा उद्या लोका सांगायला होती होती नव्हत बरे अमका अमकाच्या हल्दीला अमका अमकनी भांडणा केल्या होत्या. म्हणजे या फुकटचा डाग रावा तर आलाच ना, या कणाचे पाय झालाय या दारवांची मुलं. म्हणून तुम्हाला सांगतोय एन्जॉय करा, फुल एन्जॉय करा हल्दी लग्नाला. पुण्या जराशा दारवा जराशा जपून हो, बाकी काही नाही. आम्हाला तर अनुभव आलाय, आता बाकी काय आहे ते तुमच्यावर आहे.